प्रेक्षकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण अतिशय अर्थपूर्ण आणि हृदयाला स्पर्श करणारी कथा ऐकणार आहोत. शरीरावर प्रभुत्व मिळवणारा मनुष्यच खऱ्या अर्थाने मुक्त होतो, ही शिकवण देणारी भगवान बुद्धांची एक दीपमय कथा. एकदा भगवान बुद्ध आपल्या भिक्षूंसोबत एका गावाजवळील जंगलात भ्रमंती करत होते. तिथे काही तरुण तपस्वी कठोर तप करताना दिसले. काही दिवसांपासून न खाणे, अंगावर अत्याचार करणे, झाडांच्या खाली उलटे लटकणे. त्यांना वाटत होते की शरीराला जितका त्रास दिले जाईल तितका आत्मा शुद्ध होईल. हे पाहून बुद्ध शांत हसले. एक तरुण तपस्वी पुढे येऊन म्हणाला, गौतम, आम्ही शरीराला शिक्षा देऊन मोक्ष मिळवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही सुद्धा इतका कष्ट का घेत नाही? बुद्ध म्हणाले, बाळा, माझं उत्तर तुला एका छोट्या उदाहरणातून देतो. बुद्ध जवळच्या नदीकाठी गेले. त्या तपस्वींनाही सोबत नेले. बुद्ध नदीकाठी बसून म्हणाले, समजा तुला ही नदी पार करायची आहे. त्यासाठी तुला नौका हवी. आता तू नौकेला जाळून टाकलंस तर तू पार जाऊ शकशील का? तपस्वी म्हणाला, नाही. बुद्ध पुढे म्हणाले, आणि नौका दुरुस्त न करता तिला छिद्रांनी भरू दिलंस तर तू पार जाऊ शकशील का? तपस्वी म्हणाला, नाही, ती बुडेल. बुद्ध म्हणाले, अगदी तसंच हे शरीर आहे. शरीर ही आत्मज्ञानाच्या प्रवासाची नौका आहे. ते नष्ट केलं तर प्रवास संपेल आणि त्याला जास्त लाडावलं तर ते बुडेल. योग्य काळजी, योग्य आहार, योग्य विश्रांती आणि योग्य विचारांनीच ही नौका पुढे जाते. बुद्ध म्हणाले, शरीर तुमचं नाही, तुम्ही शरीराचे मालकही नाही, तुम्ही फक्त त्याचे रक्षक आहात. जेव्हा शरीर चांगलं असेल तेव्हा मन शांत राहील आणि ध्यानाचा मार्ग खुला होईल. तपस्वींच्या डोळ्यात जाणीवेचा प्रकाश चमकला. त्यांनी शरीराचा अपमान करणे थांबवलं आणि संयमाचा मार्ग स्वीकारला. म्हणून मित्रमैत्रिणींनो, शरीराची किंमत समजा, त्याची काळजी घ्या, कारण आपण ज्ञान, प्रेम, दया, करुणा सगळं काही या शरीरातूनच अनुभवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन प्रेरणादायी बुद्ध कथांसोबत. धन्यवाद.